अलिबाग शिक्षक पतपेढीचे कार्य कौतुकास्पद- आमदार प्रवीण दरेकर. रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी लिमिटेड अलिबागच्या वतीनं पाककला व रांगोळी स्पर्धा महाड इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बहुउद्देशीय हॉल इथं संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी व्यासपीठावर भाजपचे विधान परिषदेचे गटनेते तथा मुंबई बँक चेअरमन आमदार प्रवीणभाऊ दरेकर, भारतीय जनता पार्टीचे राज्य कार्यकारिणी पदाधिकारी बिपिनदादा म्हामुणकर, भाजप महाड तालुका अध्यक्ष निलेश तळवटकर, माजी उपनगराध्यक्ष संदीप ठोंबरे, महाड तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी राजन सुर्वे, अलिबाग पतपेढीचे विद्यमान चेअरमन तथा शिक्षक परिषद राज्याध्यक्ष राजेश सुर्वे, राज्य प्रसिद्धी प्रमुख वैभव कांबळे, शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष उदय गायकवाड, व्हाईस चेअरमन प्रतिभा पाटील, रेश्मा धुमाळ, मानद सचिव देवानंद घोगर, जिल्हा कार्यवाह विजय पवार सदर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन राजेश सुर्वे यांनी केले. स्वातंत्र्यपूर्व काळात सन एकोणीसशे पंचवीस मध्ये संस्थेची स्थापना करण्यात आली. आज संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. एक सामाजिक बांधिलकी शिक्षकाच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पाककला व रांगोळी अशा प्रकारच्या स्पर्धा शिक्षकांना त्यांची कलात्मक बाजू दर्शवण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ आहे. स्पर्धेत शिक्षकांना विविध रंग, साहित्य आणि कल्पना वापरून आकर्षक रांगोळी डिझाईन तयार करता येतात. स्पर्धेमध्ये विषयाचं पालन, तंत्र आणि अंमलबजावणी तसेच एकूण प्रभाव यावर लक्ष दिलं जातं. अशा स्पर्धांमुळे शिक्षकांना त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळतो आणि विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरतात. या स्पर्धांमधून शिक्षकांची रचनात्मकता, कल्पनाशक्ती आणि सादरीकरण कौशल्य विकसित होतात, असं सांगून सर्व स्पर्धकांचं अभिनंदन केले. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील जे विद्यार्थी दहावी बारावी उत्तीर्ण होतात त्या विद्यार्थ्यांना महाड तालुक्यामध्ये अभ्यासिका उपलब्ध नाही, त्यामुळे आपले विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊ शकत नाहीत. तरी माननीय प्रवीण भाऊ दरेकर यांनी महाड तालुक्यामध्ये एक अतिशय सुसज्ज अशी अभ्यासिका निर्माण करावी अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर मुंबई बँकेनं आम्हाला सहकार्य केलेलं आहे, असेच सहकार्य भविष्यात करण्यात यावे असं मनोगतात व्यक्त केले. विधान परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे गटनेते तथा मुंबई बँक चेअरमन आमदार प्रवीण भाऊ दरेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पाककला किंवा रांगोळी असो, शिक्षकांच्या हाताला एक प्रकारची कला असते, कारण शिक्षक हा सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणानुसार त्याला अध्यापन करत असतो. आपल्या वर्गातील विद्यार्थी अनेक प्रकारचे असतात, तरी त्या विद्यार्थ्यांना आपल्या चांगल्या कलेतून सदर विद्यार्थ्यांचं भविष्य घडवितात. त्यामुळे शिक्षकांना कला हा विषय नाही काही नवीन नाही, शिक्षक हा कला संपन्न असतो असं नमूद केले. राज्यातील शिक्षकांच्या प्रश्नाविषयी विधान परिषदमध्ये भूमिका मांडणार तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या समवेत शिक्षकांच्या प्रश्नांविषयी मीटिंग घेऊन शिक्षकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार अशी ग्वाही दिली.
शिक्षकांची आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी अलिबाग पतपेढीला जसे सहकार्य केले, त्याच धर्तीवर राज्यातील शिक्षकांच्या सहकारी पतसंस्थांना देखील मदत करणार असं सांगितले. अलिबाग पतपेढीचे कार्य राजेश सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय कौतुकास्पद चालू असून भविष्यामध्ये मुंबई बँकेच्या मार्फत गरज लागेल तेव्हा अलिबाग शिक्षक पतपेढीला मदत करणार असल्याचं नमूद केले. पाककला व रांगोळी स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांना भाजपचे विधान परिषदेचे गटनेते विद्यमान आमदार प्रवीणभाऊ दरेकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या संचालिका रेश्मा धुमाळ, संचालक मंडळ सदस्य निलेश साळवी, रवींद्र पालकर, बालाजी गुबनारे, प्रफुल्ल पवार, महाड शिक्षक परिषद कोकण विभाग सुजित बनगर, तालुका अध्यक्ष शिक्षक परिषदेचे सचिन खोपडे, कार्यवाह प्रशांत माने, कोषाध्यक्ष रवींद्र पाटील, संजय कोंडविलकर, रमेश देठे, बाळासाहेब बारगजे, समीर होडबे, बालाजी, मनीषा पवनारकर, पूजा शहा, उषा खोपडे सोष्ठे यांच्यासह अनेक पदाधिकारी व सभासद बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उषा खोपडे यांनी केले, तर आभार प्रसिद्धी प्रमुख वैभव कांबळे यांनी मानले.